ते आता आमच्या शेजारची ताराबाई नाही का, तिला बघायला पाहुणे येणार आहे राव.
हा काय हा कसं आहे अहो, आपण लय बेकार आहे आणि
वा क्या बात आहे.
भाई एक नंबर,
सेम असंच क- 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 करायचं. अहो लगेच पळून गेले पाहिजे.
एक नंबर आयडिया भाई, बघू पन्नास.
हा
आजच झालाय आ- आ- देईन रोक नको उधार, काल रात्री अँटीची टिंग टिंग घंटी मेव. का भाई शेठ फू फू तुमच्या थुकलो तेव्हाच थुकलो.
शांत बसा, मग एक तर डोक्याला टेन्शन आलंय.
कसलं टेन्शन आलं तुम्हाला आता?
अरे हे बघ ना, ते ट- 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 ट-
या काय?
टाकला त्या- त्या- त्याचं लग्न जमलंय, आम्ही बसतो असंच.
हा तुम्ही आज अहो भाई शेठ लाज बीज वाटते नाही, सांड्याने हिंडतो असं लोक म्हणतेत.
अय. आणि तेच झालंय ना.
त्याच्या बापाला बी कळत नाही असं लोक म्हणतेत. अहो तुमचं भाई शेठ आतापर्यंत नाही का तुम्हाला असे ना सात आठ पोरं पाहिजे होते तुमच्या खांद्यावर याला त्याला मुतायला बितायला सगळे, माहिती का?
अरे पण मग मी मस्त पडतो, पण ते ता- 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 तात्याला कळत नाही का आपलं पोरग मोठंच होत चाललंय, पोरगी बिरगी बघावा.
वर्ग मोठं वत्सलय पण पोराचे किती हाले त्याला दिसतंय का? आणि किती खुराट वास मारताय ती एखादा बुकुड तरी बरा माहिती का?
अरे माझं नाही तुझ्या येत असेल वास.
का बसा आम्ही आता मोकळा होऊन आलोय.
हा. काय
हा, म्हणजे पिऊन आलोय ना.
हा.
अरे मला टेन्शन नाही लग्न बिग्नाचं अजिबात, आपण घेतच नाही अशा चिल्लर गोष्टीचं टेन्शन.
तुला तुला तुझे ख- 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 खायचं वांद आहे आणि तू कोणत्या ब- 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 बायको सांभाळशील तू?
अरे काय आपला हात जगांना संपला विषय.
हा जगन्नाथ राहून दे.
तुम्ही तर पण तुम्हाला तसं नाही जमायचं माहिती का, तुम्हाला लग्नच करावं लागणार आहे. नाही तर तुम्ही मारताना तुमच्या मैतीला ना माणसं द्यायची नाही.
काय
अ, काय म्हणजे काय खरं खोटं बोलतो का काय?
अरे राग्या कसला वा घाण वास मारतो तू, जा राव तू कशाला आला इथं?
टक्कर पेलो ना दिशीन सारमडी, त्याच्यामुळे वास येत असेल बघा बरं.
हरमाडे
काय काय
जाऊन दे. टेन्शन ते तिकडे उठ. स- स- संजय हा ना लय टेन्शन मध्ये चाललाय.
माझा खोटं झाला
अ, थांबा चल रे, लय टेन्शन. हो संजय राव, काय काय झालं? लय टेन्शन मध्ये चाललंय.
काय टेन्शन मध्ये
काय यार, जम टेन्शन आलं यार.
काय आपण कशाचं टेन्शन आहे?
कसं टेन्शन घेतलं ते मला सांग. तुम्हाला पैसे काय
काय परत काहीतरी बायकून खर्च पाणी केला काढला काय?
नाही रे, तसं काय नाही.
मग
ते आता आमच्या शेजारची ताराबाई नाही का,
हा काय
काय झालं?
तिला बघायला पाहुणे येणार आहे राव.
ताराबाईला काय बघायला पाहुणे येतात आपण नाही का गावात?
मला लग्न करायचं वाटतंय आता, मला कळलं पाहुणे बघायला येणार आहे, ते टेन्शन मध्ये होतो तिच्या.
आपण पाहुणे ते- तिला बघायला येऊ राहिले, तुम्ही काय टेन्शन घेता?
हा तू मग काय
आम्ही टेन्शन घ्यायला पाहिजे ना. तुमचं झालेलं आहे ना.
अरे माझं टेन्शन सगळं तुमच्यासाठी आहे.
आमच्या हा आमच्यासाठी
इथं गावातले पोरं बिगर लग्नाचे राहिले, बाहेरचे येऊन इथं लग्न करणार म्हणलं टेन्शन येणार तर नाही होणार, काय होणार आहे?
नाही नाही थांबणार नाही, आंदोलन करू आता रोडवर, मी आंदोलन करणार एकटा.
नाही नाही गप नाही तर काय क- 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 चाललंय आणि तुझं काय चाललंय आलडा वालडा?
लग्न झालं पाहिजे ना आमचं बी.
अरे हा मग ते आता ती आली समजा उद्या पाहुणे आले समजा आणि झालीच पसंत, तर मग आपलं टाइमपास पण जाणार ना.
अरे तर मग हेच आपल्या गावातली पोरगी बाहेर गेली नाही पाहिजे.
काय ते- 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 पाहुणे आले काय? पाहुणे आले, हे पाहुणे होते काय? मग का मी मग टेन्शन मध्ये ना, मग मला असं डोकं फिरत माहितीये माझं लय.
नाही हे गावातलेच आहे ना, हात करून गेले ना. अं.
नाही पण काही म्हणा, आपल्याला नाही काहीतरी करावं लागेल, कारण असं जर प्रत्येक जण येऊन बाहेरचं जर आपल्या गावातली पोरगी जर घेऊन जायला लागलं, आपल्या गावातल्या पोरांनी काय मग भिका मागायचे का?
अहो स- संजयराव, गावात तेवढी एकच च- च- चांगली पोरगी आहे आणि मा माझ्या थोडं दिवस जमणार राव, पण असं तू सांग तुम्ही सांगितलं ना, माझ्या लय डोकं टेन्शन आलंय भाई ना आता.
अरे मग मला जेव्हा ते ऐकलं का तेव्हापासून माझं डोकं असं फन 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 करतंय ना की विचारू नका.
वगैरे काही कामच नाही माहिती आहे आपलं, आपलंच काहीतरी करावं लागणार.
काय काय तर काही नाही, काय करायचं माहितीये का, आपण आहे ना ते लग्न आहे ना ते पोरग गावात येऊनच द्यायचं नाही.
मला बी तेच वाटत होतं.
हा गावात येऊनच द्यायचं नाही.
मग मी काय करतो माहितीये का भाष्य, तुम्ही माया माझ्याकडे हजार हजार रुपये द्या, ते पोराला तिकडेच धरतो ऐका संजयराव, आणि त्याला तिकडेच पाहिजे तो
बरं एक काम करू, तिथे ना आपण बाकड्यावर बसू, काहीतरी करावं लागणार आहे, आपल्या डोकं लाग चालवावं लागणार आहे.
चल चल.
चला बरं तिकडं.
पैसे नाही, मी त्याला पाजून ठाय करतो ना. Idea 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 idea
काय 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 काय
काय काय काय
विसरलो. हा हा आठवते मला राव, मला लय टेन्शन.
आता तू म- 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 मार खायचे मार कर रघु, आता च- चाष्ट करू नको इथं.
तिचे लयच
काय चाललंय?
टेन्शन.
हा कसं आहे अहो, आपण लय व्याकर आहे आणि
वा क्या बात आहे.
भाई एक नंबर
सेम असंच क- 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 करायचं. अहो लगेच पळून गेले पाहिजे.
एक नंबर आयडिया भाई शेठ.
हा
बघू पन्नास.
अरे दम आणि सगळं प्लॅन झाला ना तुला पन्नास काय तुला श- शंभर देतो.
शंभर देऊ.
हा आणि असंच करायचं हा.
हा शंभर द्या, शिवाय नका देऊ. शंभर द्या.
हा
एक ना फक्त त्याला आहे ना आपलं बघावं लागेल काय पळून जाणार ते.
हो ते नयनतारा कुठं राहिलंय?
नयनतारा अहो असं क- कोण नाही आमच्या गावात नयनतारा बिरा.
अहो भाई शेठ, तुम्ही येडे बिडे का हो? ताराबाई नाही का तीच नाही तारा आहे.
अच्छा, तुम्ही ह्योच नवरदेव काय काय काय- काय काम होतं?
हा ते जरा स्थळ आलं होतं लग्नाचं, ते पोरगे बघायला चाललोय जरा.
तुम्ही काही येडे बिडे झाले का जरा? ग- गावात कोणत्या पोरीला बघत जात जरा हिस्ट्री बिस्ट्री काढायची ना.
बाहेर या.
इकडे या.
खाली या, खाली या, खाली या.
बाहेर बाहेर बाहेर
चल चल बरं चल.
ये बाहेर, हा ये बाहेर.
तुम्ही काय तिकडं स्थळ म्हणजे तिला पोरीला बघायला आले होय?
हा
काय माणसं आहे?
हो जरा चौकशी तर करा जरा.
मग
हा?
लग्न करायचंय तुम्हाला?
अहो एक लग्न का का काय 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 काय
का- काड्या कुठे आहे काय?
लग्न
लग्न काय?
अहो आता काय घरच्यांनी पाठवलं त्याच्यामुळे पोरगी बघायची, दुसरं काय कारण नाही.
अरे मी काय म्हणतो पाहुण, घरच्यांना थोडी म- म- माहित असत ते पोरगी काय आहे, कसं आहे.
मग
आम्ही सांगतो ना क- क- करू नका, तुम्हाला घ- घरी संसार करायचा का गर्दी करायची?
एक नंबरची छपरी पोरगी गावात, एक नंबर.
हा
बरं बरं एक काम करा, आम्हाला आहे ना सांगा रस्ता कुठं आहे, आम्ही आमचा जातो बरोबर.
लागणे माझी नका लागू.
काय आम्हाला फक्त पोरगे बघायचं आणि जायचंय परत.
अहो, काय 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 अहो मग जाताच काय काय कशाला?
नका जाऊ, तुम्हाला चहा बी विचारणार नाही तिथे कोणी.
मी मी ऐका ऐका ऐका, तुम्ही ह्या रोडने आले ना,
हा
हा.
अशी रिवर्स जाऊ दे ना माग परत घरी तुमच्या.
हा.
पण तुम्ही आम्हाला सांगणार आहे का नाही? आम्हाला नाही तर गावात दुसऱ्याला विचारायला.
बघा बा आता आम्ही आज ज्याचं करू भ भ
भल
ब- ब- हा.
भलं तेच म्हणतं माझं खरं जा म्हणजे काय.
ए, चल हे लोक तर काय समजणार नाही, आपण आपलं जाऊ.
अहो, अहो, हे सरळ जायचं असं सरळ गेलं ना असं वळायचं
ऐका ऐका, सरळ जा सरळ.
हा हा
लगेच असं इकडं लगेच तिरस.
आणि तिथं नाही नाही तिथं नाही, तिथं लिंबाचं झाड लागेल. लिंबाचं झाड,
हा
हा
लिंबाचं झाड थोडं पुढे गेलं का पहिलं टन लागेल का तिथं नाही, त्याच्या पुढे अजून दोन टन आहेत.
हा हा नका नको.
तुम्हाला कळत नाही, मी सांगत होतो गुत्ती येऊन जाऊन येतो.
नको तू बस.
जा.
आपल्याला येड्यात काढते इथं बसून आपलं चला.
चला. अ, पन्नास दिले असते तुम्हाला, मी पत्ता दिला असतो माहिती.
चव घालतो.
मग काय ब- ते यायला पाहू ना
बघा प- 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 पाहुणं विचार करा, माग जायची वेळ आहे, हा.
अरे बस गेला असेल ना गाडीला, जाऊ दे मागे.
आता काय करायचं?
जा मग, पन्नास दिले असते पाहुणे काय.
ए अरे
आणि मी काय म्हणतो बघ, नवरदेव चांगला हँडसम दिसू राहिला.
हॅलो,
हा
तब्येत बिब्येत चांगली तिची,
खाते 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 पिते घरचा
हा, मग अरे ते
अशी केसून
दिसतोय.
तुम- मी तर म्हणतो ताराबाई तर त्याला ब- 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 बघितलं बघितलं तर हा म्हणणार आहे.
बिसून काय केवढाले.
हा शंभर टक्के हा म्हणून
मला बॉडी बनव,
आपल्याला काहीतरी प्लॅन करावंच लागणार आहे. हा चला तुम्हाला सांगितलं ना मागाशी.
करावंच लागणार आहे.
हा लागा तर चला चल लवकर.
नाही नाही, ते करावंच लागणार आपल्याला. चल चल.
मला बॉडी बनवतो तिची.
काहीतरी आण. बाजारला जाते. अगो बाई मानसी,
हा बोला ना.
अगो बाई कुठे चालले?
मी ताराबाईकडे चालले,
काय काम काढले का?
मेकअप करायला चालले तिच्याकड तिचा.
का बरं?
अगं बाई सगळ्या गावाला माहित झालं, तुला माहित नाही व्हय?
काय माहिती व्हायचं मला आता?
अगं तू तर शेजारची, तुला तर पहिल्यांदा माहित व्हायला पाहिजे.
हा माहित झालंय ना, मी मेकअप केला का तिला मेकअप पाहिजे, मी काय केलं का तिला काहीतरी पाहिजे ना असं, त्याच्यामुळे चालली असेल तू पण मेकअप करायला.
तसा विषय नाहीये, तुझ्या नवऱ्याला पण माहित असेल.
मग
तुझ्या नवऱ्याला विचारलं का तू?
असं काय नेमकं माझ्या नवऱ्याला माहिती आणि मलाच माहित नाही,
असं आहे म्हणून तर म्हणते जरा नवऱ्यावर लक्ष देत जात जा.
असं काय असेल ग?
आता मी सांगते तुला काय असन.
सांग बरं, तू असं फिरू नको, एकदाच काय असेल ते पटकन सांग.
तुला ऐक ऐक, सगळ्या गावाला माहित झालं, तुझ्या नवऱ्याला माहित असन आणि तरी तुला माहित नाही बाई. तिला बघायला पाहुणे येणार आहेत.
हा खूप बाई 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 बाई, बरं झालं एकदाची ब्यात गेली बाई गावातली, बाई बाई बरं झालं.
हा, आणि त्यासाठी मी मेकअप करायला चालले तिच्या घरी. मग असा मेकअप करते ना, असा मेकअप करते ना, म्हणजे होच म्हणला पाहिजे बाई ते पोरग, नाही तर काय करेल.
एक काम करू ना
हा
आपण, दोघे पण जाऊया आणि दोघे जाऊन मेकअप करून घेऊया. मी पण येते तुझ्या संग, हे बा बाजार फिजार नंतर बघन मी, पहिले तुझ्या संग येते आणि आपण दोघे जाऊन मेकअप बिकअप करू, चांगला मेकअप करून हाकलून देऊ इथून.
चालन एक का तसं करू. हा हा आणि एक मिनिट, आणि ऐक, तुझ्या नवऱ्याला ना अजिबात तिथे येऊन देऊ नको मग.
मी बघते ना कसं येतोय माझा नवरा, मी तिथं असल्यावर काही संबंध त्याचा यायचं तिथं.
हा तुला कारण की काय होतं की ताराबाईची नजर त्या पोरापेक्षा तुझ्या नवऱ्यावरच जास्त पडती.
अगं मी असल्यावर तिथं माझ्या नवऱ्याची काय ताकद यायची. चल आपण बघू काय असन ते, चल.
चल बघूच आपण. ए ताराबाई, ये बाहेर.
हा, अरे बापरे, किती वेळ झालं.
तू बघितलास मी कोणाला आणलं?
काय बघितलं ते? हि- हिला कशाला आणलं? अगं माझी आलेली पाहुणे माघारी जायच्या.
अगं नाही जाऊन देत मी, मी पण मेकअप करू लागते तुला.
हा मेकअप साठीच आणलंय तिला.
हा
तिला बी लायनर आणि तिला भारी लावता येत म्हणून मी आणलं.
अगं पाहुणे इथे येऊ राहिल्यात माहितीये का, पंधरा वीस मिनिटावरती येतीलच.
दोन मिनिटाचा खेळ आहे मेकअप म्हणजे.
हा लगेच करून देतो आम्ही तुझा मेकअप.
ही हेअरस्टाईल करन, मी तुझं हे करन शृंगार.
नको नको, तुम्ही काय करू नका बाई, नाजुका बाई, तुम्ही कशाला आला बिनकामाची, माझी आलेली पाहुणे माघारी जाते.
अगं ऐक,
हे तुला काय कळतं का?
काय जात नाही, आपण करू मेकअप. आणि तू काय इथं इथं करणार आहे का, इथं बोलवणार आहे का पाहुण्यांना?
अगं ऐक, भांडण बिंड सगळं विसरून जा, तुला पाहुणे येत आहेत ना ते बघू ना आपण पहिले, तुझा मेकअप करायचा आहे ना, भांडण बिंड विसरून जा आता सगळं.
हा म्हणजे तू विसरून गेली भांडणं.
हा
मी विसरून गेले, तू पण विसरून जा आता, आहे का नाही?
हा आता गोडीने माग की तसे आता ही डिझाईन सोडून आहे ना.
हा
आता काय चार का चार.
ए तुला किती वेळ झालं सांगितले याला, तू आली ती आली, अजून हिला घेऊन आली नाजुकाला.
अगं मग तुला पाहुणे येणार आहे ना बघायला, मग म्हणलं थोडस मेकअप बी करा म्हणून मी.
हा
हा बरं चल जाऊन दे, तुझा मेकअप करू. आणि इथं इथं बोलवणार आहे बाई पाहुण्यांना, तेच कर.
आता हिचं घर लई बारीक पडतंय ना,
आणि ते पण बघ ना इथं पाणी बिनी मस्त, माझ्या इथं पडवी पण आहे मस्त, हवेत हवेत बसू त्यांना पाहुण्यांना,
आपण मानसी, हा मानसीच्या इथं जाऊ जा.
पाहुण्यांना हवेत बसवते. बरं चल चल,
हवेत म्हणजे पडवीच्या खाली.
हा चल
ठीक आहे
चल हा
चल मानसीच्याच घरी जाऊ आपण.
चल. कशाला आणली हिला बाई, ती बाई भांडखोर आहे, कशाचा मेकअप चांगला करते आणि काय करते.
चल ग बाई, चांगलं मेकअप करते ती, तुला माहितीये का? हा ग बस तू, तिचा थोबड पाहिलं का आता किती छान मेकअप केला.
ए गप्प बस, माझे पाहुणे पळून जाते.
चल अगं तुला नको वाटत.
पाहुणे कधी येतात काय समजाना, फार डोकं आउट झालं सकाळ धरून.
फोन लावायचा त्यांना.
अहो फोन पण लागाना ना. बरं ते जाऊ दे आबा.
रेंज मध्ये नसेल ते.
हो मला काय म्हणायचंय, आज आपल्यामुळं गावचा पत्ता हलत नाही, बरोबर आहे का?
हा हा बरोबर.
आता ती पोरगी बिचारी किती केली तरी एकटी, तिच्या माग पुढं पाहायला कोणी नाही. उगा आपण.
आपण तिचं भलं करून देऊ काय.
हो बरोबर आहे ना. आले बरं का वाटतं पाहुणे, आले आले. या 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 या, राम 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 बसा.
राम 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 राम.
पाहुण्यांनी खूप उशीर केला.
ओ ड्रायव्हर, तेवढी गाडी लावा ना तुम्ही साईडला.
ओ अहो तोच नवरदेव आहे.
हा, हे आहेत का नवरदेव?
हा बस रे.
या या, बसा बसा.
यांचे काय लग्न नाही झालेले का?
हा त्यांचंच लग्न करायचंय. अहो काय तुमच्या गावातले लोक, अहो आम्हाला अख्ख पार त्यांनी गाव ढुंढायला लावलंय तरी घराचा पत्ता सापडा ना.
काय झालं? कोण असते नो आबा?
कोणी आता सा- सांगणारे हजार असे तुम्हाला विचारायचे नीट बा, कुठं मंदिराचा पत्ता सांगितलं का कोणाला सांगितलं कांडेकर
हा एक असं पेताड होतो लुकड्याला पोरग
हा हा.
काय
चष्मा घालून, आणि एक असं काहीतरी तोत्रवणी बोलत होतो बाबा.
निदान शहाण्याला विचारायचं ना तुम्ही, पोरं सोरं नादी लागत आहेत का?
अहो अहो आबा, शंभर टक्के ती बेवड्या रगे रग्याचा असन राव.
हा
चष्मा वगैरे होता का त्याला?
हा
हा ते रग्याचा असन राव, जाऊ द्या.
हा वाता वाता घोराडा बोकडावर वाचत होता.
हो
हा
नाही नाही नाही.
बरं, व्यवस्थित येणं झालं ना तुमचं?
हा झालं.
ए
काही तकलीफ?
नाही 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 नाही
मानसी,
चला लवकर तिथं पोचले. ताते काय करू राहिले इथं?
तू आता कशाला आले?
काय कामच नाही माहिती का?
ताते ना माही ना बारा इकडे चला लवकर.
सगळं खोळंबा होऊन जाईन आता.
अगं बाई पाणी बिनी दे पाहुण्यांना.
आले पाहुणे?
हा आलेत ना. आ, किती वेळची तुझी वाट बघतोय, कुठं फिरत होता?
आपण यायला काही तकलीफ झाली ना?
हेच होते हेच.
कोण हे ना?
हा
हे हेच ना भैया, त्याला ठोकर जरा धरून
तांगा पलटी झाला त्यांचा तांग
नाही नाही चला येऊन द्या. आले नाही आम्हाला वाटलं पत्ता भेटत.
कोणी
इकडून ये बाळा.
हा?
नवीन त्याला माहिती नाही
आवडली का?
कसं इथं.
घ्या.
घ्या चहा घ्या.
आम्हीच यायचा हाताने.
अहो घ्या की मग काय तुमच्या तोंडात घालावं काय चहा आम्ही?
अरे अरे मुली मुलगी देत असते ना चहा राव.
अहो अहो तसं नाही, तुम्हाला पोरगी पाहिजे का नाही पाहिजे? घ्या ना चहा घ्या. आलाय तर घ्या घ्या
पाहिजे म्हणजे मग काही करायचं असतं काय का रीती भात काय असतं का नाही काही?
अहो घ्या.
घ्या घ्या. ए रघु इकडे रे, दे त्यांना चहा.
बरं घे, धर धर. हळूच घे, चहा आहे बरं का याच्यात.
हा
आबा दमानी प्या, तोंड बिन पोळण.
मी मी चहा पितच नाही.
हा दमाने अंगाव सांडन.
चहा काळा आहे
हो हो.
नाही नाही.
पे आजच्या दिवस काय आता प्या.
संजय राव घ्या चहा. काय राव एवढ्या दिवसातून आलेत घरी, चहा तर घ्या राव तुम्ही, का म्हणून असं करताय?
बरं ते आता घेत नाही बरं का, पण आता हा ना हा माय उतरण.
हे आमचं पोरग नाही पियत, आणि ते तर काय त्याच तुला नाही चहा.
दूध कमी आहे काय ना तुमच्या घरी? जरा जरा काळा चहा वाटतोय
हा.
नाही नाही, गाईचं दूध आहे ना.
मग.
ते ते काय नाही.
गरम आहे जरा.
हो.
नवरदेव चापत का म्हणून असं
काय भुकणी लागली काय?
विचार.
घेतला का चहा मुलांनी?
हा वा, मस्त होता.
चापत का म्हणून होता भाऊ तो असं कपाळात चापत का म्हणून होता?
काय
चहा प्यायची माहिती नाही का?
कपाल नव्हतं चहा पण नाही ना, आमच्या घरी चहा नाही पित कुणी एवढं.
अहो आबा, रात आंधळा असून जाऊ दे, तुम्हाला काय
चहापत्ती
नाही बरं, ते
करणार.
लागली असेल त्यांना.
तुमचं नाव काय?
हा, तसं पण हो.
चहापत्ती लागली असेल त्यांना.
बरं पाहुणं, अं, मी काय म्हणतो, <clears throat> तुम्हाला काय विचारायचंय का आबा?
हा.
ते बोल, मुलगा बोलानच काही डचकतो का?
नाही.
तुम्ही विचारा ना, खरं बोला ना काही ना.
नाही बोलतेत ना.
अहो, तुमचं नाव काय?
मानव रोहित चौरे.
रोहित चौरे.
हा, शिक्षण काय आठवी.
शिक्षण काय झालंय? शाळेत शिकले का?
नाही, घरीच शिकले झाडाखाली.
अहो तसं नाही, तसं नाही, म्हणजे हायस्कूलला होते का सा- ग्रामपंचायत शाळेत होते हे म्हणलं मी तुम्हाला.
हा, शाळा ग्रामपंचायत, ग्रामपंचायत घरी.
तुम्ही असं हा
हा,
नाही, तसं काही समजू नका बरं का.
असं समजू नका
नाही नाही नाही
म्हणजे आमचे वडील आहे ना, पहिल्यापासून त्यांना असं बारीक
काही.
हम्म.
विचारायची त्यांना खूप सवय आहे.
हा,
नाही, विचारा ना, विचारा.
हो.
काय व्यसन व्यसन आहे का?
नाही, काय नाही, रात्री काय नाही आपलं.
अरे मग चहा घेतला का बाबा?
हा, चहा घेतला ना.
चापत कोण होता चहा?
ते चहा प्यायची सवय नाही ना, ते असलं एक का.
काय मग काय पितो, काय पितो?
अहो आबा, काय असन रात आंधळ वगैरे.
नाही नाही, पण
काय नाही, त्यांना बुकणी लागली असेल.
हा, बुकनी जास्त तुमचं.
असं का? बरं, ते नाव काय तुझं?
रोहित चौरे.
अं, कुठं राहतो, कुठं राहतो?
हा, घरी राहतोय सध्या गावात आमच्या.
आई बाप मामा मावशी कोणी आहे?
आहे ना, आहे ना, सगळेच आहेत.
बापाचं नाव काय?
बापाचं नाव काशीनाथ चौरे.
असं आहे का? बरं, आणि मित्र मित्र काही
मित्र आहेत पण आता मैत्रिणी जरा कमी आहेत.
मैत्रिणी?
हा, त्याच कमी आहेत ना.
मैत्रिणी आहेत का पाहिल्या?
आहेत आहेत, थोडे आहेत.
आणि मग आणखीन चार करायच्या काय?
आणखीन चार कोडी एकच करायची ना आता.
अहो एक करायचं म्हणजे चार इंची काय सोय आहे?
का बरं?
का- म्हणजे काय?
सांभाळे ना हिला, सांभाळे पाच पाच जणी होते सोबत.
हा, काय स- अहो ता- तेवढा दम लागत सांभाळायला तुमच्यात आहे का जीव?
माझ लय दम आहे हो, तुम्ही काय बघितलं दम मावा आता.
हा, काय दम आहे? हा, तुम्ही आणि तुमचं गोत्र काय आहे?
हा, आता बोल, एवढं नाही माहित बा आता म्हाताऱ्या माणसाला असं घरच्या माहित.
नाही, अं, तसं काय अं, वाईट वाटून नका घेऊ बरं का.
नाही नाही,
हा हा.
आमच्या वडिलांना आहे ना, कारण जुने माणसांना आहे ना असं खोल जाऊन विचारायची खूप सवय.
चेहरा होय हो, चेहरा कमी दिसतो असा तुमचा.
असं काय म्हणजे, अहो मा डिस्प्ले खराब आहे फक्त, बॅटरी चांगली आहे.
हा का डिस्प्लेचा मला कळतंय, पण तुमची ते दाढी बिडी काय त्या अतिरेकाच्या वर काम झालं हे.
अहो हे स्टाईल आहे आजकाल, यांनी वाढवलेली, याला नाही आली अजून
हा.
असे कशी स्टाईल, कशी स्टाईल यांची बघा ना, कशी निदान तुला आकार तरी आहे, तुम्हाला आकार आहे का?
म्हणा. मग आकार मग काय आकार आकार मग हे काय आहे?
आबा, आबा ऐका ना, काय अं, जास्त वय झालेलं दिसतंय वाटतं, त्याच्यामुळे गेलं हे वर.
काय का ते मैत्रिणी आहेत मग तुम्ही आमच्या पोरीचं वाटोळ व्हायचा शनी हो, असं नाही.
हो, पाहुणे
वाटोळं काय उलट बघा आता.
अहो नाही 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 तसं नाही काही.
तसं आहे ना. नाही ना?
नाही ना तसं नक्की बघा बरं का,
नाही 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 तसं नाही काही.
अहो बघून घ्या बरं का आता.
तुमच्या भरोश्यावर
हा.
हा, आताच काय ते चापून घ्या, म्हणजे बघून घ्या काय ते.
चाफायचं काय गरज नाही, ते पोरी चापते ना, आम्हाला काय चाफायची गरज नाही, ते तुम्ही हा ते बघून घ्या.
मग मग पोरगी मग आम्ही बघून घेऊ ना आता तिथं काय
तर मग तिच्या आयुष्याचं वाटोळ व्हायला नको ना.
पण अहो नाही बाबा, तसं नाही होत काही.
वाटोळ काय. हा, आधी चार
हा हा.
अ, तुम्ही जबाबदार आहेत याला बरं का.
चार चार जणी सुखी आहे माझ्यामुळं.
अहो मी मित्र आहे त्याचा. हा.
अहो नाही तर
बरं आबा जाऊ दे आता.
हो तात्या जाऊन दे नाही, बरोबर आहे आबा, बरोबर विचारू राहिले, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कसलं दिसतं ते
विचारलेलं काय चुकलं माझं?
ए पोरांनो तुम्ही का बसा. संजय राव शांत बसा जरा. बरं आबा मी काय म्हणतो, आता त्यांची विचारपूस झाली बरोबर आहे का?
हा बर, हा, झाली.
आता आपण काय करू, आपल्या ताराबाईला आहे ना काय विचारायचं असेल तर विचारते ती, आहे का नाही?
बर बर, घ्या बोलून तिला.
तात्या परत एकदा विचार करा, कुठं ताराबाई आणि कुठं हे बघता.
काय
नाही नाही, असं काय नाही. ए रघु उठ तू, उठ.
हा?
ते ताराबाईला बसू दे इथं.
तुम्हाला संसार करायचा काय नाही बरं? जे राहिलं ते राहिलं बाजूला.
अरे बाबा तुझ्या मांडी
बसा बसा.
ए पुरी अगं गप बस ना जरा.
हा मग काय तुमच्या भावाला समजून सांगाय मध्ये काय बोलत आहे काय माहित.
समजत नाही का घरी पाहुणे आलेले तर तुमचे दररोजचीच किरकिर किरकिर. एक दिवस पाहुणे आले जरा बघा ना काय आहे ते.
आता हे काम कोणचं आहे? हे लग्नाचं काम आहे म्हणजे नाही बाबा.
बरं पाहुणं अं, पटती का तुम्हाला?
आता काय आहे पटली आता चला.
म्हणे पटत नाही हा म्हणा, नाही तर जबरदस्ती काय करता?
नाही नाही, पटली पटली आता काय गेलं काय.
पटली असेल, पटली.
हा पटली पटली
पटली का?
ए काय विचारायचं असं ना आताच विचारून घे, नंतर टाइम नाही भेटणार.
हा, विचारून घ्या.
हा विचारून घ्या बरं का, म्हणजे प्रॉब्लेम नको यायला परत आम्हाला.
विचारायचं बाबा. नाही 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 विचारणार. तुमचं नाव काय हो?
नयनतारा.
हा
नयनतारा.
वा वा. तुमचं शिक्षण?
दहावी.
दहावी होय. कुठून कुठं शिकले तुम्ही? दहावी कुठून केली काय?
शाळेत शाळेत.
शाळेत.
हो.
शाळेत इथेच गावात.
शाळेत केली होय. मला वाटलं माझ्यासारख्या झाडाखाली केली का?
नाही नाही, ग्रामपंचायत शाळेत होते ते.
शाळेत. आणि तुम्ही त्याच्यामुळेच तुम्ही झाडाखाली बसून बसून
तुम्ही थांबा ना जरा आमचं आहे का मग मला नाही विचारायचं मग काय मग काय
त्याच्यामुळे हो.
मग काय मग काय
शांत बसा. हा विचारा विचारा.
तुम्ही जरा चांगलं वाटतंय जरा, हे बाकीचे कुठून आणलं काय माहित? हा
अहो पण यांना विचारलं मग त्यांना
विचारू द्या थांबा ना. हे बाबा का पैसे देऊन आणले काय नाही विचारायचं?
कधी विचारलं होतं की तुम्ही
असं बोलू नका, माझं बाप आहे ते. हा?
थांबा, मला विचारू दे ना.
असं काय बोलताय तुम्ही?
आबा, ओ तात्या शांत बसा ना.
हो, बरोबर.
काय माणूस आहे यार. हा.
झालं असं विचारून
तुम्हाला मला दहा प्रश्न विचारले तुमचं लगेच दोन प्रश्न झाले का लगेच?
तुम्ही मागवा.
नाही पण विचारा सोयी सोयी.
हा मग थांबा ना जरा.
मग
स्वयंपाक वगैरे काय येतं का?
हा येतो ना.
काय येतं बनवता?
चपाती, भाकरी, भाजी सर्व येतं.
अहो सगळं येतं पोरीला.
हा?
हो, सगळं येतं.
तुम्ही जे म्हणता ते खाऊ घाला.
मोबाईल लय चालवत नाही ना तुम्ही? मला लय मोबाईल
नाही नाही मोबाईलच नाही आमच्याकडे.
मोबाईलचा नाही एवढा.
हा?
नाही.
मोबाईलचा नाही लाड आमच्या पोरींचा.
रात्री किती वाजता झोपायची सवय वगैरे काय म्हणजे?
दोन वाजता.
एव- एवढं वेळ काय करू?
नाही नाही लवकर झोपतात त्या. काय हो ताराबाई?
हा एक वाजता झोपते.
हा. आता कसं आहे, आता तुम्ही झोपून देण्यावर राहीन आता.
हा ते तर आहे.
झोपून
आणि
बाकीचं मग काय च- मला आहे पसंत आहे पुढचं.
आबा.
हा.
जमतंय
हो, चला घ्या सुपारी फोडायला की चल जाऊ दे.
जमतंय पण ते नवरदेवाचं फार. हो. ओ बाबाजी.
नाही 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 घ्या घ्या.
बरं मी काय म्हणतो ऐका, उरकून टाकू आपण भैया.
हा उरका, उरका, सुपारी लगेच आज आजच्या फोडून टाका.
हो, हो. भैया एक काम कर, दोन दगड आणि सुपारी घेऊन ये लवकर.
हा.
हा, अहो, आम्हाला बी टाइम नाही, पटकन घ्या करून.
अरे.
काय रे गेला राव तुमचं पोरगा? अ, ह्यो कोण आहे?
ए, अरे
तुमचा नवरा आहे?
ए, अरे असं कुठं असतं का?
काय
ए तारा, कोण आहे ह्यो?
ए, अरे चल, हे लोक आपल्या चाललो आम्ही.
अरे काय रे? यायला इन मिन करून आलेले माणसं रे.
चल चल चल.
असं कुठं पोरगी असते का कुठं?
आले मोठे लग्न करणारे.
ए, का-
बरं, जे पैसे द्या.
कायचे पैसे?
जे ठरलं होतं सगळं आता प्लॅनचं.
ए ताराबाई, काय भानगड आहे?
तिचं नाव तुम्हाला पैसे द्या म्हणून. तुम्ही पैसे देणार होते मला.
मी काय मी काय- काय म्हणलं?
ए यार, कसला प्लॅन केला रे तुम्ही? इकडे संजय राव, कसला प्लॅन केला तुम्ही?
नंतर यायचं
कसला प्लॅन केला मला सांगा लवकर.
यायचा टाइम होता का? नंतर दिला.
तुम्ही तर म्हणले होते काम झालं की लगेच पैसे देतो म्हणून.
अरे पण पाहुणे तुझं
ते मला नका सांगू पैसे.
प्लॅन प्लॅन कसला मला सांग भैया लवकर.
पैसे दे.
चांगलं येऊन नका.
कसला प्लॅन होता तुमचा?
माझा नव्हता.
हा, हा, प्लॅन विचारा, प्लॅन, प्लॅन.
कसला प्लॅन आहे?
प्लॅन विचारा.
हा? मग
ते स- स- संजय रावचा प्लॅन आहे.
सांगा संजय राव काय केलेलं.
काय लवकर सांग नाही तर नाजूक नाजूका?
ऐका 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 ऐका. सांगतो सांगतो, ऐका ऐका. आता विषय असा आहे, आपल्या गावात दोन चार पोरं बिगर लग्नाचे वय होऊन गेलंय, त्यांचं काय लग्न व्हायना म्हणून.
हा.
आणि मला सगळ्यात जास्त वाईट तुमच्या भैयाशेठचं वाटत होतं, त्याचं लग्न काय व्हायना. म्हणलं आता गावातली बाई अं, पोरगी बाहेर जाण्यापेक्षा आपल्या गावातल्या भैयाशेठ बरोबर लग्न झालं असतं ना.
तात्या, बघितलं का तुमची पोरं कसली आहेत ती?
म्हणून शंभर रुपये देऊन.
अरे तुझ्यासाठी छप्पन पुरी आणीन ना मी. हा?
आता मला एवढा काय पडला होता लोकांच्या ह्याच्यात खुपसायचा?
आमच्या दारात
अहो, ते गाव ब- चांगलं झालं असतं ना.
चांगलं झालं. ए नाजुका, सांभाळ त्याला.
अहो तात्या, छप्पन नाही सत्तावन्न बघा ना माझ्यासाठी एखादी. हा?
मग तू कशाला घेऊन आली?
तुझ्यासाठी नाही पोरगी माझ्याकडे. तू दारू बंद कर, तुला तुझं पण वाजून देतो मी.
बरं तात्या, सुपर आहे.
निघतो का आता तू?
बघा ना तेवढे सत्तावन्न. एक जा जा तुम्ही काय आपलं
हे जा बेवड्या तू. हे साडेसाती कुठं आली इथं?
बरं. पोरींनो, ही उचला घरात ठेवा, ही चटई उ- उचलून ठेवा. आबा तुम्ही आराम करा इथं, मी आलो गावातून.
असे मोडून नका येऊ.
हो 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 आलोच आलोच लगेच.
करून या काहीतरी. बसाल मोडी तिकडे सगळं.